नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. केंद्र व राज्य शासनाने मक्याला चोवीसशेचा हमीभाव जाहीर केला असून मात्र बाजारात शेतकऱ्यांना बाराशे ते तेराशे भावाने मका व्यापारी घेत आहे. यामुळे शेतकऱ्यांचा शेतीचा खर्चही निघत नसल्याने शेतकरी हतबल झाले आहे. मक्याचा दर घसरल्याने शेतकऱ्यांच्या अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झाला आहे. त्यामुळे क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष ईश्वर पाटील यांनी शासनाने शेतकऱ्यांची थट्टा बंद करा, अन्यथा रस्त्यावरती उतरून आंदोलन केले जाईल असा इशारा दिला आहे.
रामराम. आज आपण मका उत्पादक शेतकरी देवदास महाजन यांच्या शेतात आहोत. नफा तोटा उत्पादन ते त्यांच्या शब्दात सांगतील. शेतकऱ्यांना किती नफा किती तोटा आहे आणि शासनाच्या चुकीच्या धोरणांमुळे शेतकऱ्यांना मेटाकुटीला आले. दिवाळीसारखा सण आहे तरी शेतकऱ्यांच्या हातात पैसे नाही आहेत. फक्त पैसे नोकरदार व्यावसायिक या मंडळींच्या हातात पैसा येतो. शेतकरी आजही वंचित आहे. आजही तो शासनाच्या हमी भावाची किंमत पाहतोय की चोवीसशे रुपये आहेत, माझ्या मकाला हा जाईल भाव, पण ॲक्च्युली तसा भाव नाही. ते त्यांच्या भाषेत सांगतील आपल्याला. बोला.
आता मी अ, पाच बॅगा मका लायले. मकाले खर्च खूप करा, मी एक लाख रुपया खर्च करा. अ, खत बियाणं सगळं दोन हजार तीनच किलोनी बॅग आहे हां आणि पन्नास किलोनी बॅग सतरा अठराशे रुपयानी, डी ए पी दहा सव्वीस सव्वीस सगळं खत लावा, पोटॅश लावा, सगळं कर, तणनाशक मार, कीटकनाशक मार आणि कापणीला उन्हा मका आणि पाच हजार सव्वा हजार रुपये बॅगनं कापणी काढणार खर्च आहे. हां ते आज मला पाच बॅगातले तीस पस्तीस हजार रुपया खर्च लाग्या. पहिला खर्च असा करीन एक लाख रुपया खर्च करीशीन. अहो मका कितला आहे असं बा आणि मकाला भाव नाही, हजारपासून ते बाराशे तेराशेपर्यंत आहे. हां तो आता चालू ना खर्चसुद्धा निघाव नाही. आता वावर सरकार लक्ष द्यायला तयार नाही शेतकऱ्यांकडे. कापूसले भाव नाही, मकाले भाव नाही, बाजरीला भाव नाही. हां आणि मजूर बी काही बी मागस मग त्या काय करा ना ती. हां का शेती पडू द्यावा नाही का बुवा ते असं. अहो आता पुढे ना संकट असं येईल. अहो मालले भाव नाही, अहो माल पडणार वावर माते शेतीमा. हां
महाजन साहेब, शेती परवडत नाही हे तुम्ही म्हणतायत, पण शासनचे धोरणे असं सांगतायत की आम्ही हमी भाव देतोय बुवा शेतकऱ्यांना.
बरोबर हां हां हां
कापूस, मका, सोयाबीन हा का भाव जातो कुठे?
हां.
आणि एक नवीन आता मॉइश्चराईज म्हणून जे का मकाला जे सुरू आहे, मॉइश्चराईज जर एवढा आला तर एवढा भाव, तेवढा आला तर मी शंका उपस्थित करू शकतो आपल्या या व्हिडिओच्या माध्यमातून की मॉच्युराचे जे मशीन आहेत ते खरोखर सत्य दाखवतात का बा शेतकऱ्यांचा एवढा सुका मका आहे, एवढा मकावला आहे? कारण की भ्रष्टाचार आज तळागाळापर्यंत पोहोचलेला आहे. आजच आपल्या धुळ्याची दुपारची जी घटना पाहिली आपण दुधाची, ती दुधामध्ये भेसळ आहे, प्लॅस्टिक. ते मॉच्युराचे जे मशीन आहेत व्यापारी वर्गांकडे ते खरोखर सत्य आहेत का बुवा? त्यांची कुठेतरी पडताळणी व्हायला पाहिजे शासन स्तरावर. शासनाने व्यापाऱ्यांना ते मशीनं हे द्यायला पाहिजे, जसं रेशन दुकानदारांना दिलेत हे मशीनचं असं आहे अंगठा आहे बुवा, त्याचं सील पॅक आहे, त्याच्यात गडबड नको पाहिजे. कारण की बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांच्या आमच्याकडे अशा तक्रारी आलेल्या आहेत की ते मशीन एकीकडे वेगळा दाखवतो, दुसऱ्याकडे मॉच्युराईज वेगळा दाखवतो. तो शेतकरी जर तीन ठिकाणी जर गेला, चार ठिकाणी, ते मॉच्युराईजचे जे मशीन आहे व्यापाऱ्यांकडचं आणि मार्केटमध्ये ते खरोखर सत्य आहेत का ते मशीन, त्याच्यावर पण एक शंका आहे ना. कारण की शेतकरी एवढे कष्ट करतो, माल पिकवतो, तो माल मार्केटला घेऊन जातो, व्यापाऱ्यांकडे मॉच्युराईजसाठी जेव्हा जात आहे तेव्हा शेतकऱ्यांना हा आलेला अनुभव आहे. बरेच शेतकऱ्यांनी ती व्यथा मांडली, त्या व्यथेच्या माध्यमातून <clears throat> शासनाने जे प्रशासन आहे आपलं अन्न व भेसळ आणि जे वजन मापे, त्यांनी ग्रामीण भागातील जे व्यापारी वर्ग आहेत त्यांच्याकडे जावं आणि ते मशीन मॉच्युराईजचं खरोखर सत्यता दाखवतो बुवा ही पाहणी करावी. आणि दुसरी गोष्ट, शासनाने जो आता हमीभाव दिलेला आहे त्या हमीभावाचं कमीत कमी सोळा सतरा अठरा यापर्यंत तरी सतराशे अठराशेपर्यंत मका घ्यायला पाहिजे. कारण की अकरा बारा तेराशेचा जो मका आहे तो शेतकऱ्यांना परवडत नाही. एकीकडे माणसाची मजुरी चारशे रुपये आहे, तो मका काय परवडतो? म्हणजे भविष्यात शेतकरी जिवंत पाहिजे असेल, आपण छत्रपती शिवरायांच्या महाराष्ट्रामध्ये त्यांच्या विचारधारेने काम करणारा सरकार आहे. त्यांच्या भाषणातून ऐ ऐकतो की आम्ही शिवाजी महाराजांचे <clears throat> पाईक आहोत आणि एकीकडे शेतकऱ्यांचे एवढे हाल होत आहेत, याला कोण जबाबदार आहे? याला लोकप्रतिनिधी जबाबदार आहेत का मतदार जबाबदार आहेत का शेतकरी जबाबदार आहेत? कारण की मी या मताचा आहे की याला सर्वस्वी शेतकरी जबाबदार आहेत. नाशिक नगर आणि विदर्भ मराठवाड्यातले शेतकरी हक्कासाठी लढाई लढतायत. फक्त आमच्या जळगाव धुळे नंदुरबारमध्ये हक्काची लढाई लढण्यासाठी शेतकरी अजूनही तयार नाही आहे. कारण की तो कुठेतरी भयभीत आहे, तो विचार करतो मी जर बोललो तर माझं काय होईल. पण या उलट जे बोलत नाही, हरियाणा पंजाबचे शेतकरी आहेत, त्यांचा आदर्श घ्यावा असा वाटतो की आपल्याकडचा शेतकरी राजा राजा पाहिजे, बळीराजा याच्या उपमा दिलेल्या आहेत. त्यांनी आता कुठेतरी आपल्या हक्काची लढाई लढण्यासाठी मका, कापूस, सोयाबीन या पिकांचा हमीभाव शासन स्तरावर लवकर सुरू करावा या मागणीसाठी रस्त्याची लढाई लढण्यासाठी आणि शासनाला जाब विचारण्यासाठी आपण सर्वांनी रस्त्यावर उतरावे. शासन दरबारी प्रश्न विचार, आपले लोकप्रतिनिधी आमदार असोत, खासदार असोत, त्यांना प्रश्न विचार, बाबांनो आमच्या पक्का शेतीमालासाठी आपण बोला, एवढी विनंती करतो. वंदे मातरम.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.